Chandrapur जिला इंटर स्कूल स्विमिंग कंपटीशन थी, उसमें नौ बजे से बच्चे आके बैठे थे। रिपोर्टिंग हुई, रिपोर्टिंग लेने के बाद में सब कुछ हुआ, इवेंट चालू हुआ। उसके बाद आया मेरा एक बच्चा था जो मेरे यहाँ कोचिंग करता, उसका नाम उसमें छूट गया था हंड्रेड मीटर में। तो पूछने के लिए जब हम गए, मैं भी गया, उसके स्कूल के टीचर भी गए, तो श्रीकांत बल्कि सर मुझे चिल्ला के बोले, तुम वहाँ से निकलो, तुम वहाँ क्यों खड़े हो जबकि उसके टीचर है। तो मैंने तब बोला कि नहीं, मैं उसका कोच हूँ तो मैं यहाँ पे खड़ा रह सकता हूँ जब तक उसका नाम नहीं आता। तो बोले नहीं निकलो निकलो। मैं बोला सर नहीं निकलता। तो क्या बोले, तू कैसा नहीं निकलता। फिर मेरे को मारने के लिए टैंक से ऊपर जो शेड में मैं बैठा था, शेड में मुझे मारने के लिए आए और धमकाए कि तुम यहाँ ऐसा रह नहीं सकते, और बच्चे का भी मोरल डाउन किए। तो मेरा कहना यही है, ऐसे लोगों को आगे से टैंक में परमिशन नहीं देना चाहिए, स्पर्धा लेने के लिए नहीं बताना चाहिए। हम बोलते बैनर में लगाते एन आई है, एन आई का क्या सर्टिफिकेट भी नहीं, कुछ होगा कुछ भी नहीं है। बैनर लगाते तो बैनर में लिखते एन आई करके आए हम स्विमिंग के।
इसके लिए आपने क्या किया? वो उनके बर्ताव के बारे में आपने क्या किया?
उनके बाद में हमने एफ आई आर किया ना सर, कि भाई जब ऐसे रहेंगे मारने के लिए आ रहे तो मारने के लिए हमने एफ आई आर किया, क्योंकि हम उनसे झगड़ा तो कर नहीं सकते ना, हम एक टीचर आदमी है, तो हमको क्या बच्चों को सिखाने का काम है, ना ही बच्चों को गलत लाइन देना है। हमारा और उनका झगड़ा देख के बच्चों के ऊपर में क्या इफेक्ट गिरेगा कि टीचर टीचर आपस में लड़ रहे तो बच्चे भी वही काम करेंगे ना सर। इसलिए आगे से वो आदमी को परमिशन नहीं मिलना चाहिए, ये मेरी रिक्वेस्ट है।
गेल्यानंतर आम्हाला शाळेकडून एक प्रिंट मिळाली, त्याच्यामध्ये आमचे तिन्ही याचे रजिस्ट्रेशन झालेले होते. आणि फर्स्ट इव्हेंट जो शंभर मीटर फ्री स्टाईल जो होता, त्यामध्ये ज्यावेळेस अनाऊन्समेंट झाली की शंभर मीटर फ्री स्टाईलची सगळे सदस्य जमावा, त्यामध्ये माझ्या मुलाचं नाव न घेता ते इव्हेंट सुरू करण्यात आलं. त्यावेळेस आम्ही आक्षेप घेऊन मी आम्ही त्या सरांना आम्ही विचारणा केली की आमच्या मुलाचं नाव त्यामध्ये नाही आहे, ऑलरेडी आम्ही शाळेमधून तो अप्लाय केलेला होता. पण मध्येतच लगेच त्यांनी वाद, श्रीकांत बलकी सर यांनी वाद वादविवाद सुरू केला. माझे कोच आणि आमच्या शाळेचे सर हे दोघेही जण उपस्थित होते आणि त्यांना क्रॉस कनेक्शन करून त्यांना तो लेटर आणून दाखवला की या सदस्य या इव्हेंटमध्ये याचं नाव आहे आणि ते इव्हेंट सुरू झाला. पण त्यावेळेस माझ्या माझ्या मुलाचा मोरल जो होता तो त्या सरांनी पूर्णपणे डाऊन करून टाकला आणि माझा मुलगा त्या इव्हेंटमध्ये चौथा सदस्य आला. आणि त्यानंतर लगेच मग थोड्या वेळानंतर दुसरा इव्हेंट सुरू झाला, पन्नास मीटर बॅक फ्रीज.
फ्री स्टाईल, त्यामध्ये माझा मुलगा सेकंड आला आणि तो डिव्हिजन खेळासाठी जाऊ शकतो. आणि त्यानंतर तिसरा इव्हेंट जो होता पन्नास मीटर फ्री स्टाईल, त्यावेळेस कुठंतरी त्या कोचचा एक स्टुडंट त्या स्पर्धेमध्ये होता आणि त्यावेळेस दोन फ्री हिट झाले. आता पहिल्या हिटमध्ये माझा मुलगा नव्हता, पण दुसऱ्या दुसऱ्या हिटमध्ये जेव्हा माझा मुलगा जात होता स्पर्धेमध्ये सहभाग घेण्यासाठी, त्यावेळेस त्या सरांनी परत एकदा त्या माझ्या मुलाला विचारणा केली की काय झालं होतं, कसं काय झालं होतं. हालाकी त्या एपिसोड संपूर्ण त्याला माहीत होता आणि तो मुलगा इव्हेंटला स्विमिंग करायला जात असताना त्याला त्याच्यासोबत बोलण्याची कुठल्याच प्रकारची गरज नव्हती. त्यावेळेस सुद्धा त्यांनी मोरल डाऊन केला, पण त्या स्पर्धेमध्ये सुद्धा माझा मुलगा हा सेकंड आला. पण आता ते दोन हिट झाल्यामुळे फर्स्ट आणि सेकंड हे दोनच रँक डिव्हिजनसाठी अप्लाय होतात. पण कुठंतरी त्या तिसऱ्या इव्हेंटमध्ये सुद्धा त्यांनी माझ्या मुलाचा मोरल डाऊन केला, मी असं म्हणतो. कारण की त्यावेळेस जर तो बोलला नसता तर कदाचित माझा मुलगा पहिला आला असता आणि तो त्या फ्री स्टाईलमध्ये सुद्धा डिव्हिजन खेळायला गेला असता. हेच विनंती आहे की असा भेदभाव सामान्य स्टुडंटसोबत झाला नाही पाहिजे. कारण की एक्झाम देत असताना म्हणजे कॉम्पिटिशन खेळत असताना त्यांना मोटिवेट करण्या मोटिवेट करणं हे त्यांचं काम होतं. कारण की ते एक कोच होते, मार्गदर्शक होते, पण कुठंतरी त्यांनी माझ्या मुलाचा मोरल डाऊन करायचा प्रयत्न केला आणि त्यांचा हे सगळं असल्यामुळे माझा मुलगा हा सेकंड आला. पण जी अपेक्षा होती आमच्या तीनही इव्हेंटमध्ये तो काहीतरी आपली कर्तबदारी करून दाखवणार, पण हे कुठंतरी त्यांच्या या चुकीच्या वर्तणुकीमुळे ते शक्य झालं नाही आणि तरीसुद्धा माझा मुलगा सेकंड आला. धन्यवाद.